गरुड पुराणानुसार मांस खाणे पुण्य आहे की पाप? काय सांगतो हिंदू धर्म? तसं पाहिलं तर जेवणामध्ये काय खायचं आणि काय नाही हा लोकांचा वैयक्तिक निर्णय असतो. परंतु इथे हिंदू धर्मामध्ये काही लोक मांसाहार निषेध करतात, तर काही लोक मांसाहाराला मान्यता देताना दिसतात. आजही आपल्याला काही ठिकाणी पाहायला मिळतं की मांसाहार करणारे शाकाहारी लोकांना पालापाचोळा खाणारे असं म्हणतात, तर दुसरीकडे शाकाहारी लोक मांसाहार करणाऱ्यांना प्राण्यांवर अत्याचार करणारे असं मानतात. परंतु कोणत्याही गोष्टीला डोळे बंद करून मानणं हे बुद्धिमान लोकांचे लक्षण नाही. त्यामुळे जाणून घेऊया की हिंदू धर्मग्रंथांमध्ये मांसाहार आणि शाकाहार या दोन्हीमध्ये कोणते भोजन उत्तम मानले गेले आहे ते. हिंदू धर्मात मांस खाण्यास मनाई आहे का नाही यासंबंधी लोकांच्या मनात संभ्रम आहे. वेद आणि पुराण हे हिंदू धर्माचे मुख्य दोन धर्मग्रंथ आहेत. वेदाचे सार उपनिषद आणि उपनिषदाचे सार भगवद्गीता आहे. वेदामध्ये पशुहत्या पाप मानली आहे आणि मांस खाण्याच्या संबंधी स्पष्ट मनाई केली आहे. इतकेच नाही तर वेदामध्ये तर काही प्राण्यांच्या मांस खाण्याच्या बाबतीत स्पष्ट सूचना दिल्या आहेत. यजुर्वेदात सांगितले आहे की मनुष्याने परमात्म्याच्या सर्व रचनांना आपल्या आत्म्याच्या समानच मानलं पाहिजे. म्हणजेच जसे ते आपले हित पाहतात तसेच त्यांनी दुसऱ्याचे देखील हित पाहायला हवं. तर अथर्व वेदात सांगितले आहे की मनुष्याने तांदूळ, डाळ, गहू इत्यादी खाद्यपदार्थ हे आहाराच्या रूपात ग्रहण केले पाहिजेत. हेच तुमच्यासाठी सर्वात उत्तम, हेच पचनासाठी योग्य भोजन पदार्थ आहेत. तर ऋग्वेदामध्ये सांगितले आहे की गाय ही जगताची माता आहे आणि तिच्या रक्षणातच समाजाची उन्नती आहे. मनुष्याला तिच्या समान सर्व चार पायाच्या प्राण्यांचे रक्षण केले पाहिजे. गीतामध्ये मांस खाणे किंवा न खाण्याचा उल्लेख नसून अन्नाला तीन श्रेणींमध्ये विभागले आहे: सत्व, रज आणि तम. गीतेच्या अनुसार अन्नामुळेच मन आणि विचार बनतात. जो मनुष्य सात्विक भोजन ग्रहण करतो त्याचे विचारसुद्धा सात्विक असतात. मांस आणि मदिरासारख्या गोष्टी यांना तामसिक भोजन म्हणतात. यासारखे भोजन करणारे लोक हे बहुतेक कुकर्मी, रोगी, दुःखी किंवा आळशी असतात.
गीतेनुसार सात्विक आहार हा आयुष्य वाढवणारा, मनाला शुद्ध करणारा आणि बळ, बुद्धी आणि स्वास्थ्य यांना तृप्ती प्रदान करणारा असतो. आणि हेच शाकाहारी जेवण जेव्हा जास्त चटपटीत, तेलकट, मसालेदार बनवलं जातं तेव्हा तो राजसी आहार म्हटला जातो. आणि हा राजसी आहार दुःख, शोक किंवा रोग उत्पन्न करतो. ठीक अशाच प्रकारे गरुड पुराणात सुद्धा श्रीकृष्णाशी संबंधित एका कथेचे वर्णन आढळते. या कथेनुसार लहानपणी एकदा श्रीकृष्ण यमुनेच्या काठी एका झाडाखाली बसून बासरी वाजवत होते आणि त्यावेळी एक हरिण पळत पळत तिथे आले आणि त्यांच्या मागे जाऊन लपले. हरिण खूपच घाबरले होते. तेव्हा श्रीकृष्णांनी त्याच्या डोक्यावरून हळूवार हात फिरवत त्याला विचारले, काय झाले, तू इतका घाबरला का आहेस? तेव्हा एक शिकारी तिथे आला आणि म्हणाला, ही माझी शिकार आहे, कृपा करून ते मला द्या. तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, प्रत्येक जिवंत प्राण्यावर सर्वात आधी त्याचा स्वतःचा अधिकार असतो, कोणा दुसऱ्याचा नाही. हे ऐकून शिकाऱ्याला राग आला. तो ओरडून म्हणाला, ही माझी शिकार आहे, मी त्याला शिजवून खाणार आहे, तू मला ज्ञान देऊ नकोस. त्यावर भगवान श्रीकृष्ण परत म्हणाले, कोणत्याही जीवाला मारून खाणे पाप आहे. तुला पापाचा भागीदार बनायचे का? मांसाहार पुण्य आहे का पाप हे तू जाणत नाहीस? तेव्हा शिकारी म्हणाला, मी तुमच्यासारखा ज्ञानी नाही. मांसाहार पुण्य आहे का पाप हे मी जाणत नाही. मी तर केवळ एवढंच जाणतो की जर मी शिकार नाही केली तर मला जेवण मिळणार नाही. जीवहत्या तर शास्त्रात देखील पुण्य मानली आहे. राजासुद्धा शिकार करतात, मग हे माझ्यासाठीच का पाप? शिकाऱ्याच्या तोंडून अशा गोष्टी ऐकून श्रीकृष्णांना समजले की मांस खाऊन याची बुद्धी तामसिक झाली आहे आणि विचार करण्याची, समजण्याची त्याची बुद्धी नाही. मग श्रीकृष्णांनी त्याला एक कथा सांगितली. एकदा मगध देशामध्ये दुष्काळामुळे अन्नाचे उत्पादन कमी झाले. राजा चिंतेत पडला की लवकर या समस्येचे निदान नाही केले तर साठवलेले अन्नधान्य देखील संपून जाईल आणि संकट येईल. ही समस्या सोडवण्यासाठी राजाने राज्यसभेत आपल्या सर्व मंत्री आणि सल्लागारांना बोलावले आणि सर्वांना विचारले की ही खाद्य समस्या सोडवण्यासाठी सर्वात स्वस्त वस्तू कोणती आहे? तेव्हा सर्व मंत्री विचार करू लागले. तांदूळ, गहू, बटाटे यांना उगवण्यासाठी खूप श्रम करावे लागतात आणि वेळही खूप लागतो.
यामुळे यापैकी काहीच स्वस्त नाही होऊ शकत. त्यावेळी शिकारीची आवड असणारा एक मंत्री राजाला म्हणाला, माझ्या मते सर्वात स्वस्त खाद्यपदार्थ मांस आहे. यासाठी पैसेही खर्च करावे लागत नाहीत आणि ते पौष्टिक देखील असते. हे ऐकून सर्वांनी त्याचे समर्थन केले. परंतु मगध देशाचे प्रधानमंत्री मात्र शांत होते. राजाने त्यांना शांत असण्यामागचे कारण विचारले. तेव्हा प्रधानमंत्री म्हणाले, मांस सर्वात स्वस्त पदार्थ आहे हे मी मानत नाही. तरीही मी उद्या तुम्हाला माझे विचार सांगेन. प्रधानमंत्री मांसाहाराचा प्रस्ताव ज्यांनी ठेवला त्या मंत्र्याच्या घरी गेले. तो मंत्री त्यांना बघून एकदम घाबरला. प्रधानमंत्री त्याला म्हणाले, महाराज एकदम आजारी पडलेत, त्यांची तब्येत खूप खराब आहे. राजवैद्यांनी सांगितलंय की एका शक्तिशाली शरीरातील दोन तोळे मांस मिळाले तर राजांचे प्राण वाचू शकतात. तुम्ही महाराजांच्या सर्वात जवळचे आहात, त्यामुळे तुम्ही जो काही मोबदला मागाल तो आम्ही देऊ. या कामासाठी तुम्हाला एक लाख सुवर्ण मुद्रा तसेच एक मोठा राजवाडा देखील तुमच्या नावावर करून देऊ. तुम्ही फक्त हो म्हणा. मी कट्यारीने तुमच्या हृदयाला चिरून फक्त दोन तोळे मांस काढून घेईन. हे ऐकून त्या मंत्र्याच्या चेहऱ्याचा रंग उडाला. तो विचार करू लागला की जर आयुष्यच नसेल तर या संपत्तीचे मी काय करणार? तो प्रधानमंत्र्यांना म्हणाला, मीच तुम्हाला आणखीन सुवर्णमुद्रा देतो, पण तुम्ही दुसऱ्या कोणाचे तरी मांस घ्या. तुम्ही माझे सर्व काही घ्या, पण मला सोडा. असे म्हणून तो आपल्या घोड्यावर बसला आणि जाऊ लागला. तेव्हा प्रधानमंत्र्यांनी त्याला थांबवले आणि म्हणाले, पळायची गरज नाही, तुम्ही आरामात घरीच थांबा, मी दुसरीकडे प्रयत्न करून बघतो. अशा प्रकारे सुवर्णमुद्रा घेऊन प्रधानमंत्री प्रत्येक मंत्र्याच्या घरी गेले आणि सर्वांकडे महाराजांसाठी दोन तोळे मांस मागितले, परंतु कोणीच तयार झाले नाही. आणि सर्वांनी आपला बचाव करण्यासाठी प्रधानमंत्र्यांना एक लाख ते पाच लाख सुवर्णमुद्रा देखील दिल्या. आणि अशा प्रकारे प्रधानमंत्र्यांनी एकाच रात्रीत एक करोड सुवर्णमुद्रा गोळा केल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर सगळे मंत्री राज्यसभेत वेळेच्या आधीच पोहोचले. सर्वांना राजाच्या तब्येतीविषयी जाणून घ्यायचे होते, परंतु कोणीच कोणाला रात्री घडलेली गोष्ट सांगत नव्हते. थोड्या वेळाने महाराज दरबारात येऊन सिंहासनावर बसले. कोणालाच राजांची तब्येत ठीक नाही असे वाटलेच नाही, कारण तसे काही झालेच नव्हते. प्रधानमंत्र्यांनी त्यांना खोटे सांगितले होते. सगळे मंत्री विचार करत होते. तेव्हाच प्रधानमंत्र्यांनी एक करोड सुवर्णमुद्रा राजांच्या पुढे आणून ठेवल्या.
राजांनी विचारले, या सुवर्णमुद्रा कोणासाठी आहेत आणि कुठून आल्या? तेव्हा प्रधानमंत्र्यांनी उत्तर दिले की हे राजा, दोन तोळे मांसासाठी एवढे धन गोळा केले आहे, परंतु मांस मिळाले नाही. आपले प्राण वाचवण्यासाठी मंत्र्यांनी या मुद्रा दिल्या आहेत. आता तुम्हीच सांगा, मांस स्वस्त आहे की महाग? राजाला गोष्ट समजली. त्यांनी प्रजेला जास्त कष्ट करण्याचे निवेदन केले आणि राजकीय धान्य भांडारातून धान्य काढून श्रमिकांना दिले. त्या एक करोड मुद्रा देखील याच कार्यासाठी आणि श्रमिकांच्या कल्याणासाठी खर्च केल्या. धान्य, भाज्या, फळे यांचे उत्पादन चांगले आले, त्यामुळे प्रजेचे कल्याण झाले आणि पौष्टिकतासुद्धा मिळाली आणि अशाच प्रकारे राज्याचे खाद्यसंकट दूर झाले. स्वतः परमात्म्याकडून हे ज्ञान मिळवून शिकारी परिपूर्ण झाला आणि त्याला ज्ञानप्राप्ती झाली. तो हे समजून गेला की महानता जीवन घेण्यात नाही, जीवन देण्यात आहे. शिकाऱ्याने भगवान श्रीकृष्णांसमोर हात जोडले आणि तेथून निघून गेला. तर जीवनाचे हेच मूल्य भगवान श्रीकृष्ण या कथेच्या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितात की आपण हे विसरू नये की ज्या प्रकारे आपल्याला आपले प्राण प्रिय असतात, त्याच प्रकारे सर्व जीवांना आपले प्राण प्रिय असतात. त्यामुळे ही कथा जाणून घेतल्यानंतर हे आता तुमच्यावर अवलंबून आहे की तुम्ही कोणता आहार ग्रहण करू इच्छिता.